नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोदी सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, या शेतकऱ्यांना होणार फायदा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मोदी सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय काय आहे व कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोदी सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, या शेतकऱ्यांना होणार फायदा. पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत आज अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. यामध्ये मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी देखील एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. सरकारने आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत कृषी पायाभूत सुविधा निधी योजनेचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, आज झालेल्या बैठकीतील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे काय आहेत तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, आज झालेल्या बैठकीतील शेतकऱ्यांसाठीचे महत्त्वाचे मुद्दे. कृषी पायाभूत सुविधा निधीत एक लाख कोटी रुपयाचा निधी ठेवण्यात आला आहे. या अंतर्गत सरकार पीक काढणीनंतरच्या कामावर भर देणार आहे. ॲग्री इन्फ्रा फंडाच्या पैशातून एकात्मिक पॅक हाऊस बांधले जाणार आहे. शेतमाल ठेवण्यासाठी शेतमाल ठेवण्यासाठी कोल्ड स्टोरेज विकसित केले जाणार आहे. शेतमालाच्या वाहतुकीसाठी रेफ्रिजरेटेड वाहने उपलब्ध केली जाणार आहे. शेतमालावर प्रक्रिया करणारे युनिट स्थापन केले जाणार आहे. विशेष म्हणजे पी एम कुसुम योजनेअंतर्गत सोलर प्लॉटमधून या ग्रीडला वीज विक्री करता येणार आहे असेही सरकारने म्हटले आहे. आणि अशा परिस्थितीत प्लांट उभारण्यासाठी ॲग्री इन्फ्रा फंडातून निधी उपलब्ध होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून फळे उत्पादक शेतकरी काढणीनंतर सर साठवणुकीसाठी, प्रक्रिया करण्यासाठी आणि रस तयार करण्यासाठी प्लांट उभारू शकणार आहे. या प्रकल्पासाठी नाबार्डकडून निधीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. बघा, काय आहे या योजनेचा उद्देश. देशातील कृषी पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने अनेक उपाययोजना जाहीर केल्या आहेत. यामध्ये कृषी पायाभूत सुविधा निधी योजनेची व्याप्ती वाढवणे देखील समाविष्ट आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट agriculture infrastructure fund I A I F योजनेअंतर्गत प्रकल्पाची व्याप्ती वाढवणे आणि मजबूत कृषी पायाभूत सुविधा साखळीला चालना देण्यासाठी अतिरिक्त सहाय्यक उपायांचे एकत्रीकरण करणे हा यामागील उद्देश आहे.
बघा, छोट्या शेतकऱ्यांनाही मिळणार या योजनेचा लाभ. Agriculture infrastructure fund A I F योजनेची व्याप्ती वाढवल्यामुळे देशातील कृषी क्षेत्राची वाढ, उत्पादकतेत सुधारणा, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ आणि एकूणच शाश्वत कृषी संकल्पनेला मदत होणार आहे. विशेष म्हणजे या उपायामुळे देशातील कृषी पायाभूत सुविधांच्या सर्वांगीण विकासाद्वारे कृषी क्षेत्राला बळकट करण्यासाठी सरकारची कटिबद्ध असल्याचे अधोरेखित होते. सरकारच्या या निर्णयामुळे छोट्या शेतकऱ्यांना देखील या योजनेत सामावून घेण्यात आले आहे. त्यामुळे त्यामुळे आता देशभरातील सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण म्हणजे मोदी सरकारचा हा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, शेतकऱ्यांना कशा पद्धतीने याचा फायदा होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.